आज तुम्हाला फास्ट वजन कमी करायचंय आणि फास्ट वाला exercise पाहिजे असतील तर कोणत्या करायच्या, तर मी त्या तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. एका जागेवरती उभं राहून आपल्याला ह्या exercise करायच्या आहेत. आता तुमचं खूप जास्त वेट आहे पण तुम्हाला exercise करायच्याच आहेत आणि त्यांनी तुमचं फास्ट वजन पण कमी होणार आहे, खूप जास्त तुम्हाला घाम येणार आहे आजच्या एक्सरसाइजनी आणि जास्त घाम निघालेला आहे, तुमच्या जास्त कॅलरीज बर्न होणार आहेत आणि तुमचा फॅट लॉस लवकरात लवकर होणार आहे. तर फॅट लॉस लवकर होण्यासाठी जेवढं आपल्याला exercise आवश्यक असतात तेवढंच आपल्याला डाएट पण आवश्यक असतो. तर डाएट तुम्हाला घ्यायचा आहे चांगल्या पद्धतीने. माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ आहेत, तुम्ही त्यातला एखादा फॉलो करायचा आहे आणि ह्या exercise करायच्या आहेत. तर आता आपल्याला कोणत्या exercise करायच्या आहेत, चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. तर आता करायचं काय आपल्याला, या पोझिशनला मी उभी आहे. पहिले आपल्याला थोडंसं बॉडीला हलकं करून घ्यायचं या पोझिशनला, जसं आपण नेहमी करतो त्या पोझिशनला. 1 2 3 4 5, reverse. 1 2 3 4 5, reverse, relax. Just या पोझिशनला पाय थोडे जवळ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ह्या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिव्हर्स. सेम पोझिशन करायची जस्ट या पोझिशनला. आता आपल्याला थोडंसं पायामध्ये अंतर करायचं, हा हात आपल्याला असा इथे लॉक करायचा. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. हे झाल्याच्या नंतर थोडंसं पायाला या पोझिशनला 1 2 3 4 5, दुसऱ्या पायाला सेम पोझिशन. 1 2 3 4 5. ठीक आहे. ही झाल्याच्या नंतर थोडंसं या पोझिशनला यायचं. 1 2 3 4, रिव्हर्स. 1 2 3 4, रिलॅक्स. आता मस्त छान आपल्या बॉडीला आपण तयार केलेलं आहे एक्सरसाइजसाठी. तर आपण आता नेक्स्ट exercise म्हणजेच पहिली exercise कोणती करायची, तर आपल्याला पहिली exercise करण्यासाठी या पोझिशनला आलेलो आहे आपण नॉर्मली. ठीक आहे, हातवरती आपले जस्ट या पोझिशनला यायचं. 1, रिटर्न जायचं. 2, तुम्हाला ह्या साईडला मी करून दाखवते. ठीक आहे, हातवरती आहेत जस्ट. 1 2 3 4 5. इथे आपल्याला याच पोझिशनला यायचं, असं झुकायचं नाही अजिबात. ठीक आहे, जेव्हा आपण इथे टच करतोय तेव्हा आपल्याला वरती बघायचं सिलिंगकडे. 7 8 9 10 and relax. मी जर 10 काउंट केलं आहे, तुम्हाला 20चा एक राऊंड, 20चे दोनच राऊंड केले तरी खूप आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट exercise. त्याच्यासाठी काय करायचं आहे, या पोझिशनला यायचं आहे, हात या पोझिशनला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. आता याचा पण आपल्याला 20चा एक, 20चे दोन, किंवा तुमच्याकडे स्टॅमिना आहे तुम्ही याची क्वांटिटी वाढवू पण शकता. नेक्स्ट exercise करण्यासाठी काय करायचं आहे, हात या पोझिशनला, ठीक आहे, आणि जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. आता आपण ना पूर्ण बॉडीसाठीच exercise बघतोय या, ठीक आहे. पूर्ण बॉडीचा फॅट तुमचा किती पण फॅट असू द्या कमी नक्कीच होणार आहे. नेक्स्ट exercise याचं सेकंड व्हेरिएशन आपण कसं करायचं, ठीक आहे. हात असे आहेत आपले, या पोझिशनला आपण आता केलं होतं, पाय मागे तेव्हा हात ह्या पोझिशनला, हा पाय मागे तेव्हा या पोझिशनला आलो होतो. आता याचं सेकंड व्हेरिएशन आपण ह्या पोझिशनला करायचे, पाय समोर आणायचं आहे आपल्याला आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने वाढवू शकता, 30ची, 40ची, 50ची, ठीक आहे, दोन्ही पण एक्सरसाइजची. आता नेक्स्ट exercise करण्यासाठी, आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर मी ह्या पोझिशनला आलेले नॉर्मली, ठीक आहे. तर आता हात अशी घट्ट मुठ्ठी बंद केली आहे हाताची, नॉर्मली उभी आहे जस्ट. 1 2 3 4 5 6 7. आता तुम्हाला इथे दिसलंय व्यवस्थित, तर हे बघा ह्या पोझिशनला मी आहे, पहिले पाय उचलला जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ठीक आहे. या पोझिशनला मी केले तर त्याच्यामुळे काय होतं, आपल्या इकडचा पूर्ण फॅट, आपल्या मांड्यांचा फॅट, हाताचा फॅट लवकरात लवकर आपला कमी होतो. आता इथे अजून exercise करण्यासाठी आपण काय करतोय, जस्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
And relax. आता इथे या पोझिशनला येतोय थोडंसं, अजून जास्त मांड्यावर जी चरबी कमी होते, पोटाचा घेर कमी होतो आणि हाताचा फॅट पण कमी होतो. आता तुम्हाला मी दाखवते, तुम्ही जास्त वजन आहे तुमच्याकडनं एवढं वाकायला नाही होते, तुम्ही कसं करू शकता. जस्ट तुम्हाला पहिले तुम्ही कसं करू शकता ते दाखवते. तुम्ही एवढं पायाचं अंतर ॲटलिस्ट करायचं आहे, ठीक आहे. या पोझिशनला या पायावरती आपण असं आलं इकडे, जस्ट या पोझिशनला यायचं आणि असं खाली या पोझिशनला पण वापस उभं असं राहायचं, असं असं वॉक करत यायचं. जस्ट 2, ठीक आहे. आरामात तुमच्याकडे नाही होते तुम्ही ही पोझिशन करायची, पण तुमच्याकडनं होत आहे तर तुम्ही कसं करू शकता मी दाखवते. जस्ट हात वरती 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. ठीक आहे. दोन्ही साईडला आपल्याला 10 10 काउंट होल्ड करायचं. ह्या पोझिशनला आल्यावरती पाय आपला असाच असेल आणि हा पाय आपला असाच असेल. समोर बघायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Just 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and just relax. तर ह्या एक्सरसाइजने आपला इतका छान वेट कमी होणार आहे. आता तुम्ही या पोझिशनला आल्याच्या नंतर या पोझिशनला करू शकता. समोर बघायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. ह्या पोझिशनला येऊन या पोझिशनला थोडंसं होल्ड करायचं बॉडीला. हात माझे पंजे हाताचे खाली आहेत, पायामध्ये चांगल्यापैकी अंतर आहे. जर तुमच्याकडनं होत असेल तुम्ही करू शकता. ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळूनी आपल्याला यायचं आहे, लगेच उभं राहायचं नाही आहे. या पोझिशनला यायचं, जस्ट ह्या पोझिशनला यायचं. एक थोडंसं बॉडीला आपण रिलॅक्स करायचं आणि नंतर या पोझिशनला जाऊन हळूच हात खाली करायचे. ह्या एक्सरसाइज आपल्याला करायच्या, सोबत सोबत डाएट पण घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. चॅनलवरती खूप सारे डाएट आहेत, नक्कीच तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलवरती सोपे सोपे पण डाएट आहेत, हार्डवाले पण आहेत. जे पण तुम्हाला जमेल, झापेल, तुमच्याकडनं जो पण डाएट होईल तो तुम्ही फॉलो करायचा, या एक्सरसाइज करायच्या. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा. तुम्हाला आवश्यकता वजन कमी करण्याची, तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास पण जॉईन करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचं, फिट्ट राहायचं, सुंदर दिसायचं.